तरुणाला चक्क भूताने झोडपल्याची अ, गोष्ट अमरावती शहरात घडली आहे. आपण उपस्थित आहोत अमरावती येथील छत्री तलाव परिसरात. लहानपणी जसं आपण भूतांचे नाटकं हे सिरियल वगैरे बसतो बघतो, त्याच्यातून असं वाटते की भूत म्हटलं की अंगाला चटका असं कुठेतरी जाणवतो. त्याचप्रकारे अमरावतीत पण सुद्धा अशी घटना घडल्याचं एका युवकाने सांगितलं आहे. अमरावती शहरातील छत्री तलाव परिसरात चार दिवसाआधीच काही युवक आपल्या मित्रांसोबत या परिसरात वाढदिवस साजरा करण्याकरिता आले होते. त्या ठिकाणी त्या मुलांना एक धडकी भरवणारी घटना अ, असं वाटत होतं समोर आली. वाढदिवसाच्या दिवशी रात्री छत्री तलाव परिसरात फिरायला गेलेल्या त्या तरुणांना थेट असा दावा केला आहे की त्याला एका स्त्री भूताने बेदम मारहाण केली आहे. त्यानुसार तलावाजवळ अचानक रडण्याचा आवाज सुद्धा त्याला ऐ- ऐकण्यात येत होता. आवाजाचा शोध घेत असताना अंधारातच त्याच्यावर अचानक हल्ला झाला. हे भूत रात्रीच्या स्त्रीच्या रूपात होते असं ठाम त्याचा विश्वास आहे. मात्र या दाव्याने एकच खळबळ उडाली असताना पोलीस प्रशासन आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीने याबाबत स्पष्टीकरण दिले आहे. भूत वगैरे काही नसतं, ही अफवा असून अशा गोष्टीवर विश्वास ठेवू नका, असं स्पष्टीकरण अ, पोलीस प्रशासन आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीद्वारा देण्यात आलेले आहे. तरी मात्र हे जे व्हिडिओ आहे हे प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला आहे. अमरावती शहरातला हा व्हिडिओ पूर्ण सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. त्या अनुषंगाने एक हे अ, म्हणजे ही घटना अ, आपण या घटनेची NavaRashtra चॅनल या घटनेची पुष्टी नाही करत, तरी सुद्धा एक जनतेला आव्हान आहे, अशा कुठल्याही अ, घटनेला व्हिडिओला हे करू नका. विक्रम ढोके, NavaRashtra न्यूज, Amravati.
भूत आणि अशा कोणत्याही गोष्टी अस्तित्वात नाहीत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की ही जी व्हिडिओ क्लिप आहे ती आमच्याकडे काही ना सुजाण नागरिकांनी हेही सांगितलेलं आहे की एक दीड वर्षापूर्वी किंवा त्याच्या आधीच्या कालावधीमध्ये सुद्धा ही व्हिडिओ क्लिप व्हायरल झालेली होती. या माध्यमात आमच्याकडे कुठल्याही प्रकारचा तक्रारदार कुणाला मारहाण झाल्याचा आलेला नाही. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या काही अशा गोष्टी व्हायरल होत असतात तर एक व्यक्ती असा कोणी ते व्हायरल करत नसतो. संपूर्ण जेव्हा लोकं त्याच्यावर चुकीच्या पद्धतीने विश्वास ठेवतात तेव्हा त्या अशा गोष्टी व्हायरल होतात. अशा गोष्टींना कोणताही आधार नसतो, बेस नसतो, शास्त्रीयता नसते. त्यामुळे नागरिकांनी अशा कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नये आणि स्वतःसुद्धा अशा प्रकारच्या कोणत्याही गोष्टी व्हायरल करू नये. आमच्याकडे कोणत्याही प्रकारचा तक्रारदार मारहाण झाल्यासंदर्भात आलेला नाही आणि अशी जुनीसुद्धा क्लिप, हीच क्लिप फिरत एक दीड वर्षापूर्वी होती, अशी माहिती आम्हाला प्राप्त आहे.